तडवळ प्रशालेत संयुक्त बक्षीस वितरण समारंभ मोठ्या थाटात संपन्न. तडवळ येथील जयशंकर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक विविध उपक्रमाचे बक्षीस वितरण समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. प्रारंभी के. डी. गिरगावकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य एच. एन. दोड्याळकर हे होते. निपुण भारत या उपक्रमांतर्गत अध्ययन निष्पत्तीच्या अनुषंगाने पाठावर प्रश्न तयार करणे हा उपक्रम, राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्ताने तयार केलेले पोस्टर्स, मॉडेल्स, शास्त्रज्ञांची माहिती व रांगोळी स्पर्धा व आंतरशालेय क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ संयुक्तिकरित्या घेण्यात आला. या तीनही उपक्रमाचे नियोजन शिक्षक बांधवांकडून उत्तमरित्या करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 9वी अ मधील विद्यार्थिनी अंजली शेखर शिंदे हिने केले. उत्तम फलकलेखन प्रकाश ईश्वरकट्टी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक बांधव सहकार्य केले. मुख्याध्यापक एच. एन. दोड्डाळकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. चंद्रशेखर निंबाळ, श्रीशैल सोनकंटले, महेश बंडगर, अजिम मनगुळी, चंद्राम पुजेरी, कांचन बिराजदार, महादेव हालोळी, संतोष बुळ्ळा, सिद्धाराम कोळी, शिक्षकेतर बांधव व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी विलास तद्देवाडी यांनी आभार मानले.